सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
आणि आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज येते. खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती निवडीमध्ये मोठी राजकीय उलथापालथ. खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती निवडणुकीला मुंबई उच्च न्यायालयानं गुरुवारी दहा ऑक्टोबर घेण्याचे आदेश दिल्यानं सर्व पक्षीय संचालकांनी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्यावर मात केली असल्याची चर्चा तालुक्यातील जनतेत सुरू झाली आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांची संस्था असलेल्या खेड बाजार समितीची निवडणूक चांगली गाजली होती. अजित पवार गटाविरुद्ध सर्व पक्षीय असे दोन पॅनल होते. निकालात अजित पवार गटानं दहा आणि विरोधकांना सहा जागा मिळाल्या होत्या. व्यापारी मतदारसंघाचे दोन संचालकांपैकी एक सत्ताधारी गटाकडे गेले तर एक विरोधकां रिपीट तर एक विरोधकांकडे गेले. त्यामुळे अकरा विरोधात सात असं चित्र झालं होतं. सभापती कैलास लिंभोरे, उपसभापती विठ्ठल वनखरे यांनी पदाचा राजीनामा दिल्यानं या दोन्ही पदांकडून निवडणूक दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबरला ही निवडणूक पडणार होती. या निवडीच्या पार्श्वभूमीवर विरोधी गटानं पुन्हा एकदा सत्ता मिळवण्यासाठी दंड थोपटलं होतं. सत्ताधारी गटातील अकरापैकी सहा संचालकांना जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला, तो काही यशस्वी झाला नाही. त्यानंतर पुन्हा एकदा गळ टाकली असता तीन संचालक विरोधी गटाच्या गळाला लागले. या संचालकांना अज्ञातस्थळी हलवण्यात आल्यानं सत्ताधारी गटाचं टेन्शन वाढलं होतं. यामुळे सभापती कैलास निंभोरे यांनी या निवडीविरोधात उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केली होती. त्यानुसार निवडणुकीला काही तास अवधी असताना न्यायालयानं या निवडीला स्थगिती दिल्यानं विरोधी गटात नाराजी पसरली होती. परंतु विरोधी गटानं उच्च न्यायालयात धाव घेऊन आपलं म्हणणं मांडलं. त्यावर न्यायालयानंही निवडणूक गुरुवारी दिनांक दहाला घेण्याचे आदेश दिलेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होऊ घातलेल्या या निवडीमध्ये रिपीट विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होऊ घातलेल्या निवडीमुळे आमदार दिलीप मोहिते पाटील यांची राजकीय अस्मिता पणाला लागली असल्याची चर्चा तालुक्यातील जनतेत सुरू आहे. ही निवडणूक व्यवस्थित पार पडणार की पुन्हा नवीन ट्विस्ट येणार हे पुढील चार दिवसात समजणार आहे.